बालकलाकार मायरा वायकुळच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. मायराच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. त्यांना निरोप देताना मायराने छान असं गाऱ्हाणं बाप्पासाठी घातलं.
हा, आता मायरा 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 गाणं चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जसं तू आमच्याकडे खुशी खुशीमध्ये आलास तसंच खुशी खुशीमध्ये जा आणि लवकर घरी ये. तू दीड दिवसांमध्ये होत दीड दिवसा होता आमच्याकडे, पण असं वाटतं की यार तू खूप दिवस राहायला पाहिजे आणि अ, बाकीच्यांच्या कामामध्ये त्यांना यश मिळू दे. आणि अ, तू आमची इतकी साथ देतोस, अशीच आम्हाला साथ देत राहा, हीच माझी इच्छा आहे.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तू जाताना मला खूप वाईट वाटतं, पण तू येतोस तेव्हा मला खूप आनंद होतो आणि आमच्याकडनं काही चुकलं असेल त्याला माफ करून ये, हीच माझी इच्छा आहे.
होय महाराजा. होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. हे महत्वाचं. अच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अनेकांनी तिच्या व्हिडिओवर कमेंट्स करत या चिमुकलीच्या समजूतदारपणाचं कौतुक केलंय. मायरा आपल्या भेटीला आली ते झी मराठीवरील माझी तुझी रेशीम गाठ या मालिकेतील परी ही भूमिका साकारत. त्यानंतर नाच गं घुमा या चित्रपटातून तिने अनेकांची मनं जिंकली. तर लवकरच आता मायरा मोठी ताई होणार आहे. तिच्या समजूतदारपणाचं कायमच कौतुक होत असतं. मायराने बाप्पाला घातलेलं हे गाणं तुम्हाला आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.